नमस्कार, मी आरती स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहे समोसे. जसे बाजारामध्ये भेटतात तसे समोसे आज आपण घरच्या घरी बनवणार आहे. खूप साधी सिंपल पद्धत आहे. सर्वात प्रथम आपण एक मोठी प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये 1 कप मैदा, 1 टेबलस्पून घी किंवा तुम्ही 1 टेबलस्पून तेल पण घेऊ शकता, 1 चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ एवढं आपण इथं घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि या पिठाचा गोळा बनतो का ते बघायचं. गोळा बनला की समजून जायचं की हे पीठ आपलं आता परफेक्ट बनलेलं आहे. समजा गोळा नाही बनला तर तुम्ही तेल किंवा घी अजून टाकू शकता. तर गोळा बनण्यासाठी काय करायचं, चांगलं चोळ चोळ पीठ घ्यायचं, त्याच्यानंतर ते पीठ नरम बनतं आणि त्याचा गोळा बनायला लागतो. आता इथं बघा, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ भिजवायचं आहे, कारण की पीठ आपल्याला पूर्ण घट्ट पीठ भिजवायचं आहे. अजिबात जास्त पाणी वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी घेऊनच पीठ भिजवायचं आणि घट्ट गोळा तयार करायचा. samosa सकाळच्या चायसोबत तर नाही, पण संध्याकाळच्या चायसोबत आपण samosa नक्की बनवू शकतो, कारण सकाळी सर्वच बायका बिझी असतात पण संध्याकाळी निवांत असतात, म्हणून संध्याकाळी ही रेसिपी परफेक्ट आहे. हे बघा, असा गोळा बनला की लगेच हे झाकून ठेवायचं. जास्त पीठ भिजवत बसायचं नाही, कारण 15 मिनिटं आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे आणि भिजल्यानंतर ते आपलमती पीठ नरम बनतं, त्याच्यामुळे जास्त भिजत बसायचं नाही. जेव्हा पण आपण समोसे करायला घेऊ तर अगोदर पीठच भिजून घ्यायचं, म्हणजे ते पीठ भिजतं आणि त्याच्यानंतर आपण मसाला करायला घ्यायचं. हे बघा, इथं आपण मसाल्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप इथं आपण घेतलेले आहे. हे थोडंसं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटायचं किंवा पाट्यावर वाटायचं, तुमच्या सोयीनुसार. फक्त वाटताना हे थोडं जाडसर ठेवायचं, बारीक अजिबात करायचं नाही. मगच बनतो आपला परफेक्ट मसाला, samosa मसाला, कचोरी मसाला. होय, हा मसाला तुम्ही कचोरीमध्ये पण वापरू शकता. आता इथं बघा, आपण 1 तुकडा अद्रकचा आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे, त्या आपण अशा पाट्यावर ठेसून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटा. या पण थोड्या जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक करायचा नाही.
आता इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे, ते अगोदरच उकडून घेतलेले होते मी. इथे मी 4 जणांचे समोसे बनवणार आहे, म्हणजे प्रत्येकाला 2-2 समोसे बनवणार आहे, त्याच हिशोबाने मी समोसे बनवत आहे. आता बघा आपण फोडणी देऊया. जे समोस्याच्या आतमधलं सारण असतं त्याची फोडणी आपण इथं देत आहे. थोडंसंच तेल टाकायचं, तेल जास्त वापरायचं नाही. तिच्यात राई, हिंग, हिरवी मिरची ठेचा आणि जो आपण मसाला तयार केला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आणि थोडंसं मीठ. मसाला परतणं झाला की याच्यामध्ये असा हा बटाटा टाकून द्यायचा. बटाटा छान परतू द्यायचा, म्हणजे खमंग होईपर्यंत बटाटा आपल्याला होऊ द्यायचा ह्या मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकली की असं बारीक करून घ्यायचं, कारण की आपण अगोदरच जे बटाटे आहे ते बारीक केले नव्हते. आता हे असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे हे सारण आहे ते आपल्याला समोस्यामध्ये भरायचं आहे. परफेक्ट असं सारण झालेलं आहे, तेल पण अजिबात जास्त झालेलं नाही. आता इथं थोडंसं खाऊन बघायचं, मीठ कमी आहे का जास्त आहे. कमी असेल तर टाकायचं, जास्त असेल तर काही करू शकत नाही, म्हणून अगोदरच कमी टाकायचं. आता हे बघा आपण समोसे इथं करायला घेणार आहे. परफेक्ट पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे. सुरुवातीला वाकडे तिकडे येतात, पण एकदा करायला गेलं की सारखं सारखं केल्यानंतर परफेक्ट यायला लागतं. नवीन माणसाचं बिघडतच असतं, नेहमी लक्षात घ्या, बिघडतं म्हणून करणं सोडायचं नाही, करत राहायचं. मला पण पहिले समोसे येत नव्हते, पण जेव्हा कोरोना आला होता आणि बाहेरचं काहीच खायचं नव्हतं तेव्हाच मी समोसे शिकले होते. मी हप्त्यातून 2दा समोसे बनवत होते तेव्हा कोरोना काळामध्ये. पण आता वर्ष झाले मी समोसे बनवले नाही. आता बनवत होते तर म्हटलं चला तुमच्या संग पण व्हिडिओ शेअर करूया. तर हे बघा अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची, थोडी लंब सरस लाटायची आहे किंवा गोल लाटली तरी चालेल, पण लंबी लाटली थोडी तर समोसे करायला सोपं पडेल. आता हे बघा जसे चपाती लाटतो तशाच प्रकारे आपल्याला चपाती अशी लाटून घ्यायची आहे, त्याचे 2 भाग करायचे आहे. आणि हे बघा असा भाग केल्यानंतर असं जे काट आहे जिथून आपण कापलं त्याला थोडंसं पाणी लावायचं. असं पाणी लावलं नाही लावलं तरी काही फरक पडत नाही, चिटकून जातं ते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी लावत आहे. तर बघा अशी घडी करायची आणि असे 2 भाग जोडायचे. असं जोडलं की त्याला असं हातानं थोडंसं दाब द्यायचा, ते चिटकून जातं. नाही पाणी लावलं तरी चिटकतं, पण तुमचं समजा कधी नाही पीठ चिटकत असेल तर थोडंसं पाणी लावायचं. असं पाणी लावलं की आपलमध्ये ते चिटकतं, दाबल्यानंतर आपलमध्ये चिटकतं. तर हे बघा अशा प्रकारे मी करून घेत आहे. आता हे बघा असा गोल हात करायचा आणि त्याच्यावर हा त्रिकोण आहे तो ठेवायचा आणि याच्यामध्ये जे सारण आहे बटाट्याचं ते असं थोडं भरायचं दाबून दाबून. जसं तुम्हाला जास्त लागत असेल थोडं जास्त भरायचं किंवा कमी, अगदी कमी लागत असेल तर कमी भरायचं, पण जास्त कमी पण नाही, जास्त पण नाही, मध्यम सारण भरायचं. आता हे बघा इकडून आपल्याला थोडीशी आढी मारायची अशी आणि ते चिटकून द्यायचं. असा बनतो perfect samosa. अशा प्रकारे सर्व समोसे बनवायचे आणि वाकडं तिकडं आलं तरी काही हरकत नाही, येता येता येतच, म्हणून पहिले येऊ द्या वाकडं, काही फरक पडत नाही, आपल्यालाच खायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी समोसे बनवून घेतलेले आहे. परफेक्ट माप झालेलं आहे. 1 कपला 8 समोसे बनलेले आहेत. म्हणजे 1 कप पीठ घेतलं होतं मैद्याचं आणि 2 बटाटे घेतले होते मीडियम साईजचे. तर 8 समोसे परफेक्ट बनले 4 जणांसाठी, 2-2. तर असं तेल तपवायचं, तेल तपून घ्यायचं आणि कमी गॅस करायचा, एकदम कमी गॅस करायचा आणि असे तळून घ्यायचे कमी गॅसवर. जास्त मोठा गॅस करायचा आणि तळताना पहिले तेल तपून घेतलं की अगदी कमी गॅसवरच समोसे भाजायचे, म्हणजे ते कुरकुरीत बनतात. मग बघितलं किती सोप्या पद्धतीने आपण इथं समोसे बनवले आहे. एकदम कुरकुरीत समोसे आहे, खायला पण एकदम चवदार आहे, कारण की जे सारण आपण बनवलं होतं ते एकदमच टेस्टी आहे. तर चला मग संध्याकाळची चाय करूया आणि गरमागरम समोसे खाऊया. चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, टेक केअर.